खूप जीव लावला. माझे प्रिन्सिपल क्षेत्रामध्ये काम करणारे अग्निहोत्री सर सतत चर्चा करत असतो, नंतर कुलकर्णी सर, तसेच एल I सीचे विजय देशमुख साहेब, वकील साहेब, सरांनी आता ती एक गोष्ट सांगितली सेठजीची वगैरे. आता जे आहे ना शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे आम्ही म्हणजे थोडेसे असे चिंतातूर आहोत, तसं इतरही चिंतातूर असते की जसं आदर्श कोण असायला पाहिजे. जसं आपण सांगितलं की आता आता ही आदर्श निर्माण कोण करेल, मी मध्ये एका कार्यक्रमात म्हटलं, ज्या काही समाजामध्ये विघातक अशा प्रकारच्या कृती, माणसांना पैशासाठी मारण्याच्या कृती ज्या चालू आहेत, हे बदलण्याचं जे काम कोणी करेल तर आदरणीय रेखाताई बैजल मॅडम यांचं जे साहित्य आहे हे साहित्यच ह्या समाजाला दिशा देईल, माणसाला दिशा देईल आणि समाजामध्ये एक आदर्श निर्माण करून हे चांगलं पुढे घेऊन जाईल. म्हणून मी एक वेळेस आदरणीय सरांना म्हणेल, एक वेळेस इंजिनिअरिंगचं बंद पडलं, विज्ञान बंद पडलं, चालू शकतं, थोडं बंद बंद करू नका, थांबलं तरी चालू शकतं. पण जे आमचं जे साहित्य आहे, आमचं जीवन जगण्याचं जे तत्वज्ञान देणाऱ्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टींची अत्यंत आवश्यकता आहे. आणि म्हणून हे साहित्य सगळं प्राण जीव माणसाला देत असतं. आणि आदर्श काय ठेवावं असे आदर्श समाजासमोर ठेवणं नितांत गरजेचं आहे. त्यांचे आदरणीय एल I सीचे देशमुख साहेब आहेत, त्यांची ती आदिम कथा जी आहे, मी आता खूप वेळ झालाय पण ती वाचली, ती मला असं मनाला खूप स्त्रियांच्या बाबतीत भावली. जेव्हा ते आता म्हणाले तुम्ही उंच आहात मागे सरांना, म्हणजे तुमचा फोटो येईल, तर मी मी स्त्री आणि पुरुष माणसं सगळे माणसं सगळे सारखे, स्त्री पुरुष सारखे समजते, पण त्या आदिम कथेमध्ये ती कशी चालत चालत शेवटपर्यंत जाते. मी त्यांना एक एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये भेट झाली, खूप मी नवीनच होते, मी त्यांना म्हणलं मॅडम ही जी कथा आहे ना ही स्त्रीवादी आहे. तर मला काहीच म्हटल्या नाही. जसं आता आमच्या धर्माधिकारी मॅडम म्हणाल्या किंवा आपल्या संचालन करणाऱ्या म्हणाल्या की ते कुणाचं मन दुखवत नाही, मला त्याच्यावर त्या काहीच म्हणलं नाही. मी त्यांना परत परत ते सांगत होते. म्हणजे तसं लिखाण लिहून स्त्रियांना पण एक दिशा देण्याचं जे काम आहे आदरणीय बैजल मॅडम यांनी केलेलं आहे. जालन्याचं आपलं एक आयडल आहे. थोडंसं वाचन संस्कृती विद्यार्थ्यांमध्ये वगैरे आपण वाढीस लावणं, आदरणीय वकील साहेब आहेत. माझी मुलगी या शाळेमध्ये सातव्या वर्गापर्यंत शिकलेली आहे, अंकिता सांगळे. ती आता विश्वकर्मा युनिव्हर्सिटीमध्ये असिस्टंट इकॉनॉमिक्सचे असिस्टंट प्रोफेसर आहे, इंटरनॅशनल रिलेशनची प्रमुख आहे आणि सोशल सायन्सची डीन आहे. आणि या शाळेत शिकल्यामुळं मी खरं ते आतूनच देणार होते, तर मी एक पंचवीस हजार रुपये माझ्या वतीने मी शाळेसाठी एक डिक्लेअर करते आणि मॅडमला विनम्र विनम्र अभिवादन करते आणि मॅडमला खूप आयुष्य मिळो, मॅडमने खूप छान लिहो आणि आम्हाला ते वाचायला मिळो. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना आणि आम्हाला दिशा देण्याचं काम करू, एवढे सांगते. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे अत्यंत आभारी आहे. थांबते, धन्यवाद.